म्हणजे आच, आज आजच्यावर कविता आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय त्याच्यावर <स्थाँगी> विषय होतो मांगला साल कर्ज मग चालू सालना ठिकाणा काय <स्थाँगी> लेकरी रडत तुकडा साठी तोंड किलवा ना करे मग <स्थाँगी> तीन लाख रुपये शेत मांगला सालना होंदा कार्ड दहा रुपया भावना तीन लाख रुपया शेत मांगला सालना होंदा कार्ड म्हणे नाही बरं आई शेतकरीने दान सार्वजनिक मना बोलते ना का तीन लाख रुपये शेत मांगा साल ना होता रुपये भावना बी बर टाक शेतमा सोयरा ना उतर वार टाका खतमा आते शे देव ना हाथमा कमई ये रावी पोटले खावा काय लेकर रड़त चुकड़ा सा तोड के करे माय जाए ना उत्तर मी पडत तुम ना पाय कापूसनी नहीं बढ़ाई कापूस बढ़ाई चार चार घंट्या निवेली उत्पन्न साढ़े तीन घंटिया इन मीन पाच बोता वरी जाए दोन पोता कापणारा इस्तावर गई दोन पोता मार्केटले गेली असे सावकारांना व्याज बायकोनी लुगडे लावशी एक पोतं घरले ठेवची पण पोरे सोरेसा कपडा लग्ता असला काय द्या यानं उत्तर मी पडत तुम्हाला पाय लेकरे रडतच तुकड्यासाठी तोंड किलवाने करे माय बरोबर जमटम करी मोटरनं बिल भरवा जमटम करी मोटरने बिल भरवा तहशीलताला ज्या गर्दी करवा बँकाना साहेबला वायडं करवा सोसायटीवाला रावण्या करावा पंचायतीवाला पाय धरवा सावकारांना मांजेला आज दिवस फिरवा उधार उसळवार वागवला तटे पोरी शिकाडा न काय रडतच तुकडा साठे दोन किलवा न करे माय ना उत्तर मी पडत तुम्हाला पाय उंदरे फारकटी मागतो घरमा दाना न करणे उंदरे फारकटी मागतोस घरमा दाणा नकन नाही पोर लगन कराणी जाई रातभर झोप लागत नाही त्याला असं वाटत इंद्रेल पेवा का फाशी लिवा का रेलेवा हो माझी उद्या पण बायको पोरे फोटमावायच संध्याकाळी घर वापस येवा विचार करस रातभर मग उगस याय लेकरे रडतच तुकड्यासाठी टूल किलवाना करी मग परत हिम्मत जरी परत हिम्मत जरी मराना जीवनी जाय त्यानं परत हिम्मत जरी त्या सावकार्य लावण्या करी हेरखंडी लावची के त्याला सर्वासलं करते फेडांचे पोर्यानं लग्न करांचे पोरली शाळेशी करानचे मायबापनी सेवा करायांचे पण हेअरमा खन हेर खणता खणता यरमाने ठीक आहे पाय आणि सरकारी डॉक्टर म्हणे त्याने आत्महत्या करी काय तुकडा साठे दोन किलवांना करे माय अरे लढाई मा मरत सीमावर मरत त्याचे पन्नास पन्नास लाख रुपये देत आणि हेरमा मरत तिने अशी पायली करतंस त्यांना बायका पोर एक दक्षिण कोणा शिवाय त्या याना उत्तर मी पडत तुंबळे पाय लेकरी रडत तुकडासाठी दोन किलवा करे कर माय दोन किलवा करे करि माय दोन किलवांना करे माय वा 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 पाचच मिनटं अरे वा वा सर